जत जिल्हा सांगली येथे जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने जत तालुक्यातील शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण माजी मंत्री जयंतराव पाटील यांची खास उपस्थिती जत जिल्हा सांगली येथे जयंत स्पंदन फाउंडेशनच्या वतीने जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांना व माध्यमिक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले या कार्यक्रमासाठी खास करून राज्याचे माजी मंत्री जयंतराव पाटील जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप माजी आमदार विक्रमसिंह सावंत माजी सभापती सुरेशराव शिंदे जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मनसूर खतीब सांगली जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विवेक कोकरे जिल्हा सरचिटणीस महेश पोपाडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीच्या नेत्या सौ मीनाक्षी अक्की राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते उत्तम शेठ चव्हाण माजी उपनगराध्यक्ष अप्पासाहेब पवार बाजी केंगार अविनाश वाघमारे प्रतापराव शिंदे बसप्पा बेडगे डॉक्टर शफिकबाई इनामदार माजी सभापती बाबासाहेब कोडक मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष संतोष साटे सांगली जिल्हाध्यक्ष बाबासाहेब जानकर जत तालुका अध्यक्ष देशमुख रोडे प्रल्हाद किवाळे जत तालुका शिक्षक पाठी संघटनेचे दिगंबर सावंत जत तालुका शिक्षक समितीचे नेते आराव सावंत ज्ञानेश्वर जाधव यांच्यासह विक्रमदादा सावंत माझे आमदार विलासरावजी जगताप साहेब माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय देवराजदा पाटील माननीय रवी तमनवडा साहेब रमेश पाटील साहेब भोर्तीकर साहेब आणि सगळ्यात महत्वाचे उपस्थित असणारे आमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष जत तालुक्यातील प्रत्येक केंद्रातून दोन शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी देतात मुळात एक गोष्ट या निमित्तानं मला या ठिकाणी सांगायची आहे खर तर मुळात माझ्या तालुक्यामध्ये असणारे प्राथमिकचे बाराशे तेराशे शिक्षक आणि इतर सगळेच शिक्षक माझ्या तालुक्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातले देशातले सगळेच शिक्षक आणि गुरुवर्य हे मुळात आदर्शच आहे वास्तविक पाहता आदर्श कुणाला म्हणावा आणि कुणाला म्हणू नये हा सगळ्यात मोठा पेच माझ्या समोर माझ्यासारखे एका कार्यकर्त्या समोर आला होता मग या वेळेला साहेब आपण प्रातिक स्वरूपामध्ये आपल्या जयंत स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षण विभागामध्ये असणाऱ्या केंद्र प्रमुखांच्या त्या त्या केंद्रातून दोन दोन शिक्षकांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार देत हो। आहोत अर्थ जरी आपण दोन शिक्षक एक शिक्षक आणि एक शिक्षिका यांना पुरस्कार देतोय पण त्यांच्या माध्यमातून त्या केंद्रात असणाऱ्या सगळ्याच शिक्षकांना आपण आदर्श शिक्षक म्हणूनच हा पुरस्कार देतोय मी मगाशी म्हटल्याप्रमाणे <firearmly> हा पुरस्कार देत असताना साहेब एक गोष्ट मला एकदा अवधून आनंदाने सांगायला आवडेल ज्या पुरस्काराच्या नावाच्या अगोदर जयंत हा शब्द लागला जयंत पुरस्कार देतोय मी अगदी जबाबदारीने सांगतो साहेब मला चार दिवसापासून शिक्षक दिना दिवशी आपण हे पुरस्कार जाहीर केले चार दिवसापासून मला शंभरहून अधिक फोन आले असतील आणि त्या प्रत्येक फोन मध्ये एक वाक्य ऐकायला मिळत होत अतिशय चांगल्या नावानं तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून पुरस्कार देताय ही आमच्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे <laughs> माझा एका कार्यकर्त्याला ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे मुळात काय एक दुसरी आनंदाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी या निमित्तानं सांगतो कदाचित गुगल वरती आपण सर्च केल्यानंतर हा रिझल्ट तुम्हाला खरोखर पाहायला मिळेल जयंत स्पंदन फाउंडेशन सुरू करण्यापाठी मात्र हेतू हा आहे राजकारणाच्या विरोधी समाजातल्या सर्व घटकांसाठी आपण काम करत राहायचं सगळ्या शिक्षण आरोग्य या वेगवेगळ्या विभागामध्ये जनतेच्या या स्पंदन स्पंदन्याची आपण नोंदणी केली साहेब मला सांगायला आनंद वाटेल आपण नोंदणी केली आणि नोंदणीची तारीख रजिस्ट्रेशन आपल्याला मिळाली ती तारीख आहे पाच सप्टेंबर हा दूरदर्शन आणि योगा हा योगायोगच नाही तर एका गुरुजीच्या मुलाला त्याच्या राजकारणाची सुरुवात करत असताना त्याच्या पाठीमाग उभे राहणारे हे सगळे गुरुजी हे सगळे शिक्षक माझाच मुलगा आहे या भूमिकेला माझ्या पाठीशी आहे त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे आणि त्यामुळे ती तारीख येथील पाच सप्टेंबरची भूमिका मी बऱ्याचदा बहुला जिथे जाईल तिथं सगळीकडे सांगितलंय माझं नेतृत्व माझ्या या ठिकाणी व्यासपीठावरती असणारे नेते आदरणीय ने जयंतरावजी ने पाटील साहेब ज्यांना वारसाच राजाराम बापूंचा लागला ज्या बापूने साहेब आज आपण शिक्षण दिनाच्या निमित्ताने ज्या प्रतिमांचं पूजन केलं पूजन करत माता सावित्रीबाई फुले साने गुरुजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि बापूंच्या प्रतिमेचं पूजन केलं या सगळ्याच शिक्षण क्षेत्रात योगदान मोठं आहे कदाचित सावित्रीबाई नसत्या तर आज ज्या माझ्या उपस्थित आहे त्या शिक्षिका म्हणून इथं उपस्थित राहिल्या नसत्या त्यामुळे सावित्रीबाईंच महात्मा ज्योतिबा फुलेंच या निमित्ताने आठवण काढणं हे आपल्या सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे याचबरोबर या, या निमित्तानं एक गोष्ट खऱ्या अर्थानं इथं सांगतो आज आपण साने गुरुजींचा फोटो का व्यासपीठावरती शिक्षक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी शिक्षक नेते विनायक शिंदे सर आहेत वेगवेगळ्या संघटनांचे नेते आहेत मला वाटतंय शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला साने गुरुजींचा फोटो हा पहिल्यांदाच दिसला असेल त्याचं कारण माझ्या सगळ्या गुरुजींनी शाळेतल्या विद्यार्थ्यांना येत नाही पण आज माझ्या देशाला साने गुरुजींच्या त्या ओळीची गरज आहे खरा तो एक धर्म जगाला प्रेम लागत आणि खास करून माझ्या तालुक्याला तर ती ओळ सारखा ठेवून ठेवावी लागणार आहे म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये साने गुरुजींचा आदर्श माझे सगळे गुरुजी हा आदर्श घेऊन तालुक्यामध्ये काम सगळीकडं पण पुन्हा जो मेसेज आम्हाला द्यायचा आहे तो साने गुरुजींचा खरा तो एक धर्म त्याच्यासाठी आजचा प्रश्न <laughs> आणि म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात देखील आपण साने गुरुजींच्या प्रार्थनेनं केली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या बाबतीत मगाशी आमचे मित्र जिल्हाध्यक्ष वक्ता सरचे दादू सर खूप चांगल्या पद्धतीने तिथं मांडलं त्यामुळे त्या विषयावर जाऊन वेळ या ठिकाणी घेणार नाही पण एक शिक्षक राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचतात त्यांचा सन्मान आपण या निमित्ताने करतो आणि आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो राम बापूंच या तालुक्यावरती शिक्षण क्षेत्रामध्ये असणार उपकार हे आपण कुणीही शब्दात मांडू शकत नाही कारण तुमच्या समोर उभा असलेला हा विद्यार्थी देखील बापू दिलेल्या एका शाळे परवानगी एका शाळेचा विद्यार्थी आहे म्हणून मी आज तुमच्या या संस्थापक संजय उभे आहेत त्यांचीच संस्था आहे त्या शाळेला देखील राजाराम बापूंनी त्या काळामध्ये परवानगी दिली आणि माझ्यासारख्या असंख्य विद्यार्थ्यांना मी बरं निदान गुरुजीचा पोरगा आहे मला पुढं कुठून तरी शाळेत घालत होते ते काहीतरी करून पण ज्या माझ्या पूर्व भागामध्ये भूस तोडी आहे ज्या भागामध्ये पाणी नव्हतं अशा भागातल्या लोकांना शाळा शिकली पाहिजे या हेतून काम करणाऱ्या स्वर्गीय बापूंची प्रतिमा आज आपण शिक्षक दिनाच्या निमित्तानं पुजतोय म्हणजे शिक्षण क्षेत्रातलं बापूंचं योगदान हे सगळ्यात मोठं आहे खरं तर बापूंच्या बाबतीत वेगवेगळ्या वे विषयावर बोलण्यासारखं भरपूर आहे या जत तालुक्यामध्ये हे का बापूंच्या बद्दल बोलतोय कारण हे तालुक्याला जिल्ह्याला आणि राज्याला माहित असणं गरजेचं आहे कारण ज्या बापूंनी आपली आहेत बापूंचा जन्म जरी वळल्यातला होता मतदारसंघ वळल्यातला होता पण या माझ्या जतच्या भूमीसाठी माझ्या जतला पाणी मिळावं हो, माझ्या जत मध्ये वीज यावी या सगळ्या संकल्पनेनं बापूंनी इथं काम केलंय मला राजकारणाच्या विषयावर तिथं मध्ये बोलायचं नाही पण बापूंच्या बद्दल बापूंनी केलेल्या जग वरती एवढा मोठे उपकार आहेत मग ज्या काही माहित नाही अशी मंडळी येऊन जर काही गोष्टी बोलत असतील तर त्यांना माझी माझी एक विनंती आहे आपण सगळ्यांनी मिळून फक्त आमच्या बापूंच काम जे शिक्षण क्षेत्रातलं आहे तेवढंच जर सांगितलं तरी ते समजायला पुढची पाच दहा वर्ष लागतील <laughs> शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये कोणत्याही राजकारणाच्या विषयावरती मला बोलायचं नाही सत्य आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्या गोष्टीवर विविधतेने नटलेला एकतेने नटलेला सर्वप्रधान सगळ्यांना सोबत घेऊन जाणार हा महाराष्ट्र आणि भारत आहे त्रा ज्या ज्या वेळेला देशावर लोकशाहीवर घाला येत होता तेव्हा तेव्हा शाळेमधून अनेक रेडे उभा राहिले शिरीष कुमारांनी देखील स्वातंत्र्य चळवळीमध्ये आपलं योगदान आहे हेही ना नाकारता येणार नाही ना मग या सगळ्या प्रवाहामध्ये त्या काळातल्या गुरुजींची भूमिकाही फार महत्वाची होती त्यामुळे आजच्या समाज परिवर्तनामध्ये इतर असणाऱ्या सगळ्या शिक्षक वर्गाची भूमिका देखील देश बांधणीसाठी महत्वाची असणार आहे कारण आपण सगळेजण साने गुरुजींचे वारंदर आहोत मी या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छित आहे खर तर बोलण्यासारखं भरपूर आहे वेळ कमी आहे त्याच्यामुळे फारसं बोलत राहण्यापेक्षा या ठिकाणी काही गोष्टी मी आवर्जून सांगतो खर तर राजकारणात येत असताना बऱ्याच जणांना अनेकदा काही वारसा असतो काही जण राजकारणात काही जणांचे कारखाने असतात काही जणांचे बँक आहेत संस्थापक आहेत शाळा आहेत हे सगळं असताना त्यांच्या पाठीशी मोठी यंत्रणा असते पण साहेब मला आज एका गोष्टीचा आनंद आहे एका शाळा मास्तराच्या पोराला तुम्ही या जिल्ह्याचा अध्यक्ष केलं आणि त्या शाळा मास्तराच्या पोरासाठी हे सगळे गुरुजी आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्या तुमच्या सगळ्यांचा कायमस्वरूपी रुढी राहील आणि एक खात्री या मी देतो गुरुजीचा पोरगा कधीही गावगुंड होत नसतो त्यामुळे गुरुजीचा पोरगा कधीही गावगुंड होणार नाही ना ना। हा शब्द या निमित्तानं मी देतोय कारण जो गावगुंड आहे त्याचा बाप कधी गुरुजी असू शकत नाही हे मी या निमित्तानं सांगतो त्यामुळे एका शिक्षकाचा मुलगा शिक्षकांना दिलेल्या संस्काराबरोबर बरोबर कायमस्वरूपी गुरुजींनी जी शिकवण दिली त्या शिकवणी बरोबर राहील आज या निमित्तानं बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी म्हणत असतात वेळ खूप झालाय पण आज ही सगळी घरची माणसं आहेत त्यांचा मुलगा आहे त्यामुळे ते सगळ्याच ऍडजस्ट करून घेतील म्हणून तुम्हाला सांगतो या सगळ्या शिक्षकांच्या समोर मला एक माझ्या वडिलांच्या बद्दल दोन मिनिटं इथं आवर्जून सांगायचे मी शिकत असताना माझ्या वडिलांनी मला कधीच सांगितलं नाही तू हेच झालं पाहिजे डॉक्टर झालं पाहिजे इंजिनियर झालं पाहिजे असं कुठलाही माझ्यावरती घातलं नाही त्याच्या पलीकडची पुढे जाऊन गोष्ट सांगतो बी ए करायला कोल्हापूरला जाणार मी कदाचित एकटा असेल काय नाही फक्त बी ए करायला बी ए शिकायला म्हणजे माझ्या वडिलांनी मला शिकत असताना तू हेच केलं पाहिजे ते केलं पाहिजे असं नाही तर तुला जे जमतय ते कर पण चांगलं कर या भूमिकेने ते माझ्यासोबत राहिले म्हणून मला आज पुरोगामी विचारांची चळवळ सोबत हो घेऊन राजकारणामध्ये सक्रिय सहभागी होता आलं त्यामुळे माझ्या वडिलांचे देखील मी या ठिकाणी या निमित्तानं आभार <stimuli> <sincerely> <स्थार> मानतो बोलण्यासारखं भरपूर आहे पण थोडस उरक्त घेतो आणि आता सांगतो साहेब जयंत स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी असणाऱ्या जिल्हा परिषदेतल्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या साठी वेगवेगळे उपक्रम राहू जे कॉन्वेंट स्कूल मध्ये त्यांना देता येते ते आपल्या माध्यमातून आपण या फाउंडेशनच्या माध्यमातून या तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करू आणि एक गोष्ट मला عاوز या निमित्ताने सांगायचं आज आपण पुरस्कार देत असताना एका शाळेचा देखील पुरस्कार गंभीर पद्धतीने काव ज्या शाळेनं मॉडेल स्कूल मध्ये चांगला नंबर मिळवला त्या शाळेलाही आपण आदर्श शाळा देतोय पण मॉडेल स्कूल ची खरी संकल्पना जर कोणी सुरुवात केली असेल तर ते आमचे नेते आदरणीय जनता पाटील त्यांची संकल्पना उभी करण्याच्या पाठीमाचा एकच हेतू होता मोठ्या बापाची पोरं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतात पण गरीब घरातल्या सामान्याच्या शेतकऱ्याच्या पोरांना देखील तोच आला स्कूल स्कूलमध्ये शिकतोय त्यामुळे शाळा बदलण्याचं स्वप्न त्यांनी हातात घेतलं आणि इथले मॉडर्न स्कूल करण्याचं काम त्यांनी केलं त्याच्या पुढे जाऊन एक गोष्ट मला अभिमानानं आणि आनंदाने सांगायची आहे साहेबांनी हे सुरू करत असताना मॉडेल स्कूल जेव्हा सुरू पहिल्या टप्प्यामध्ये शाळा घेतल्या गेल्या वाळव्या मधल्या मला वाटतं सोळा ते सतरा शाळा असतील पण जर तालुक्यातल्या बत्तीस शाळा त्या मॉडेल स्कूल मध्ये साहेबांनी घेतल्या म्हणजे तालुक्यावरती विशेष प्रेम ते इथल्या गरीब घरातल्या शेतकऱ्यांच्या मजुरांच्या कुटुंबातल्या पोरांच्या आहे हे आहे साहेबांचं शिक्षण क्षेत्रातलं जत तालुक्यातलं वेगवेगळ्या क्षेत्रातलं असणारं दायित्व आणि या माध्यमातून आपण अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम घेत राहू या कार्यक्रमासाठी मला फाउंडेशनच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असताना अमोल डबळे साहेबांचं विशेष सहकार्य लाभलं आमचे तालुका अध्यक्ष म्हणजे त्याच्या खटी यांचं विशेष सहकार्य